नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार विशेष शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. मिळे आनंद परंपार रे भोले तुझ्या मंदिरात, सारे दुःख हर शिक्षणात हे भोले तुझ्या भजनात. मिळे आनंद परंपार भोले तुझ्या मंदिरात, सारे दुःख तू हर शिक्षणात हे भोले तुझ्या मंदिरात. हाती घेऊन या देवा मी टाळ, येतो मंदिरी सांज सकाळ. हाती घेऊन या देवा मी टाळ, येतो मंदिरी सांज सकाळ. नाचतो गातो दिन रात रे भोले तुझ्या मंदिरात, नाचतो गातो मी दिन रात रे भोले तुझ्या मंदिरात. मिळे आनंद परंपार रे भोले तुझ्या मंदिरात, सारे दुःख तू हर शिक्षणात रे भोले तुझ्या भजनात. मिळे आनंद परंपार हे भोले तुझ्या मंदिरात, सारे दुःख तू हर शिक्षणात रे भोले तुझ्या भजनात. नाम तुझे देवा तिरे गोड, मला लागली रे त्याची ओढ. नाम तुझे देवा ती गोड, मला लागली त्याची रे ओढ. रमलो नामाच्या गजरात रे भोले तुझ्या भजनात. मिळे आनंद परंपार रे भोले तुझ्या मंदिरात, मिळे आनंद परंपार भोले तुझ्या मंदिरात. सारे दुःख तू हर शिक्षणात रे भोले तुझ्या भजनात, सारे दुःख तू हर शिक्षणात रे भोले तुझ्या भजनात, रे भोले तुझ्या भजनात. शिव शिव गाता तुझे गुणगान, शिव शिव गाता तुझे गुणगान, विसरून गेलो आपुले देहभान. शिव शिव गाता तुझे गुणगान, विसरून गेलो आपुले देहभान. करी उद्धार जीवनात रे भोले तुझ्या भजनात. करी उद्धार जीवनात रे भोले तुझ्या भजनात. मिळे आनंद अपरंपार भोले तुझ्या मंदिरात. सारे दुःख तू हरशी क्षणात हे भोले तुझ्या भजनात. सारे दुःख तू हरशी क्षणात रे भोले तुझ्या भजनात. मिळे आनंद अपरंपार भोले तुझ्या मंदिरात. धन्यवाद.